ओके सर, आज आपण हा कार्यक्रम आयोजित केला होता, काय याचं उद्दिष्ट होतं ते सांगाल जरा?
आज आपण या ठिकाणी महाराष्ट्र क्वेश्चन मार्क फाउंडेशनच्या वतीने बँक कर्जमुक्ती अभियानाच्या अनुषंगाने सेमिनार जो आहे तो उभा केला होता. तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने ज्यांनी बँकांकडून कर्ज घेतलेली आहेत, ज्याच्यामध्ये बँकांनी त्याच्यापुढं जप्तीची प्रक्रिया राबवणं, त्यांची मालमत्ता जी आहे ती लिलाव करणं, अशा पद्धतीने बँका जी कारवाई करतात, तर त्याच्यामध्ये आम्ही असं सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातील बँकांनी दिलेली कर्ज ही कायद्याच्या कक्षेत बसत नाहीत. त्यामुळं आम्ही बँकेविरुद्ध न्यायालयीन मार्गाने म्हणा किंवा कायद्याच्या मार्गाने जे आहेत ती न्याय मागण्याची प्रक्रिया जी आहे ती याच्यामध्ये राबवत आहोत. आणि ती करत असताना आम्ही बँकेंना कर्जाच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते त्याच्यामध्ये उभे केलेले आहेत. आणि ते करत असताना बँकांनी जी कर्ज दिलेली आहेत, तर आम्ही सुरुवातीला असं सांगितलं की भारताचं चलन हे रुपया आहे आणि कर्जदारांनी जी कर्ज मागितलेली आहेत ती रुपयामध्ये मागितलेली आहेत, परंतु बँकांनी दिलेली जी कर्ज आहेत ती रुपयात नसून बँक नोटेमध्ये आहेत. आणि RBIने सांगितलं या सगळ्याच्यामध्ये की ज्याला आपण सगळेजण रुपया म्हणतो, तर त्याच्यामध्ये RBIने सांगितलं की RBI कहता है नो your bank notes असं म्हणून वेबसाईटवरती सुद्धा हे टाकलेलं आहे. आणि या संदर्भातलं लिखित स्वरूपाचं पत्रही जे आहे ते माझ्या नावाने आहे की ज्याच्यामध्ये ज्याला आपण सर्वजण रुपया म्हणतो तर त्याला कायद्यामध्ये बँक नोट म्हटले गेलेली आहे. म्हणून आम्ही बँकांना सांगितलं की तुम्ही दिलेली कर्ज जी आहेत ती कशामध्ये दिलेली आहेत ती सांगा. दुसरी गोष्ट, कर्ज म्हणजे काय त्याची डेफिनेशन द्या. कर्जदार कुणाला म्हणायचं, जामीनदार कुणाला म्हणायचं त्याची डेफिनेशन्स द्या. त्यानंतरनं व्याज कशाला म्हणतात, मुद्दल कशाला म्हणतात, व्याजातून रुपयाची निर्मिती होती का, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न जे आहेत की जे कायद्याशी निगडीत आहेत, जे कर्जाशी निगडीत आहेत, अशा पद्धतीची प्रश्न जी आहेत ती आम्ही बँकांना नोटिसा देऊन त्याच्यामध्ये विचारणा केली. तर त्यामध्ये एकाही बँकेने आज रोजीपर्यंत कर्ज कशाला म्हणतात, कर्जदार कुणाला म्हणायचं, जामीनदार कुणाला म्हणायचं, कर्ज म्हणून जो रुपया दिलेला आहे तर तो कसा दिसतो ते अद्यापर्यंत सांगितलेलं नाही. म्हणून आम्ही बँकांवरती आत्ता या सगळ्या प्रकारामध्ये बँकांनी कर्जदाराची फसवणूक करणे, विश्वासघात करणे या अनुषंगाने एक 1860चा जो कायदा आहे IPCचा, त्याच्यामधलं कलम 420, 406, 467, 468, 469, 471, 477 अ, 120 ब, 34, 489 ब, 489 क इत्यादी अंतर्गत जो आहे तो गुन्हा केलेला आहे. त्यामुळं बँकांवरती या कलमांतर्गत फौजदारी स्वरूपाची कारवाई करून बँक सील करण्याची मागणी जी आहे ती आम्ही संबंधित पोलीस स्टेशन, माननीय पोलीस आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे केलेली आहे. आणि त्याचबरोबर आम्ही न्यायालयामध्ये सुद्धा या सगळ्या प्रक्रियेमध्ये जे आहेत ती दाद मागत आहोत. एका 5 कोटीच्या प्रकरणामध्ये आम्ही मुंबईला राज्य ग्राहक आयोग यांच्याकडे जी आहे ती तक्रार दाखल केली आहे. त्याच्यामध्ये आम्ही बँकांनी दिलेली कर्ज ही कायद्याच्या कक्षेत बसत नसल्यामुळं त्यांना कर्जमुक्त करावं आणि बँकांकडून जो आत्ता या सगळ्या प्रक्रियेमध्ये जो कर्जदाराला त्रास दिला गेलेला आहे, मानसिक त्रास, शारीरिक त्रास, आर्थिक त्रास, याच्या पोटी 2 किलोचं सोनं जे आहे ते नुकसान भरपाईपोटी मिळावं अशाही पद्धतीची मागणी जी आहे ती कोर्टामध्ये आम्ही तक्रारी अर्जात नमूद केलेली आहे. आमचा तक्रारी अर्ज ग्राहक न्यायालयाने दाखल करून घेतला. त्यामध्ये बँकांना ज्या आहेत उपस्थित राहण्याबाबतच्या नोटिसा ज्या आहेत त्या कोर्टांकडून काढण्यात आलेल्या आहेत आणि त्या संदर्भातलं एक आर्ग्युमेंटसुद्धा जे आहे कोर्टामध्ये याबाबत पारित करण्यात झालेलं आहे. म्हणजे थोडक्यात
या संदर्भात तुम्ही पोलिसांनीही बँकेला सहकार्य करू नये कर्ज वसुलीसाठी, या संदर्भात तुम्ही बोलत होता.
हां, आमचं म्हणणं असं होतं या सगळ्याच्यामध्ये की पोलिसांचं कर्तव्यामध्ये जे आहे नागरिकांच्या मालमत्तेचं संरक्षण करणं हा भाग उभा राहत असल्यामुळं आणि बँकांनी दिलेली कर्ज कायद्याच्या कक्षेत बसत नसल्यामुळं तहसीलदारमार्फत ज्या जप्तीच्या कर्जदाराची जी मालमत्ता जप्त करण्याची प्रक्रिया राबवली जाते आणि ज्याच्यामध्ये पोलिसांचं सहकार्य घेऊन ही प्रक्रिया जी राबवली जाते तर ती कर्जदारावर अन्यायकारक आहे. म्हणून आम्ही त्या माध्यमातून अशी विनंती करतो आहे की अगोदर भारताचा रुपया कशाला म्हणतात किंवा बँकेने दिलेली कर्ज जी आहेत ती कायद्याच्या कक्षेत बसतात किंवा नाहीत याची पडताळणी केल्याखेरीज कोणत्याही तहसीलदारांनी म्हणा किंवा कलेक्टरमार्फत ही सगळी प्रक्रिया राबवली जाते, तर माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी बँकांनी दिलेली कर्ज कायद्याच्या कक्षेत बसतात किंवा नाही याची शहानिशा केल्याशिवाय कोणत्याही प्रकरणामध्ये जप्तीचे आदेश जे आहेत ते पारित करू नयेत अशा पद्धतीची विनंती वजा मागणी जी आहे ती आम्ही या निमित्ताने करीत आहोत.
Yes, thank you.